संत परंपरेचा अमूल्य ठेवा जपणाऱ्या श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. वारीतील हा एक अद्वितीय सोहळा धर्माच्या पलीकडे जात एकात्मकतेचा संदेश देणारा आहे. विशेष म्हणजे संत शेख मोहम्मद महाराज हे मुस्लिम संत असून देखील वारकरी संप्रदायात त्यांचं खूप मोठं स्थान आहे. आजही त्यांचे वंशज मुस्लिम असून या देवस्थानाचे पुजारी म्हणून पूजा अर्चना करतात. त्यांचं कुटुंब दरवर्षी वारीत सहभागी होतं. श्रीगोंदा इथे संत शेख मोहम्मद महाराजांची अकरावी पिढी मोहम्मद महाराज त्यांच्या सेवा संवर्धनात कार्यरत आहे. संत श्री शेख मोहम्मद महाराज यांचे वंशज अजित शेख यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद यांनी.
श्रीगोंदा हे दक्षिणेतील प्रति पंढरपूर मानले जाते आणि या श्रीगोंद्याचं ग्रामदैवत आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं संत श्री शेख मोहम्मद महाराज यांचा पालखी जो सोहळा आहे तो पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे आणि सध्या आपल्यासोबत या पालखीचे प्रमुख आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. हे तिसरं वर्ष आहे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून याकडे बघितलं जातं आणि आज या शे श्री संत शेख मोहम्मद महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होत प्रस्थान होत आहे, काय सांगाल?
शेख मोहम्मद आविंद त्याचे हृदय गोविंद या अभंग पंक्तीप्रमाणे सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज मुस्लिम धर्मामध्ये जरी जन्म घेतलेला असला तरी वयाच्या बाराव्या वर्षापासून त्यांनी भागवत धर्माचा स्वीकार करून प्रसार आणि प्रचार केला. जीवनभर पंढरीची वारी केली. पंढरीश पांडुरंगाला त्या ठिकाणी दैवत मानतच प्राणी मात्राच्या कल्याणासाठी जीवनभर सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांनी कार्य केलं आणि म्हणून राष्ट्रीय एकात्मतेचं खूप मोठं प्रतीक म्हणून सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांकडे पाहिलं जातं. साता समुद्राच्या पलीकडून येऊन संत शेख मोहम्मद महाराजांवरती त्या ठिकाणी पीएच डी करणारे दुसेन डेक सारखे त्या ठिकाणी अभ्यासक, वारकरी संप्रदायाचे अभ्यासक त्या ठिकाणी येतात. खरं तर सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज स्वतःच पंढरीची वारी करत होते. या या ठिकाणी इथून देखील वारी त्या ठिकाणी पंढरपूरला जात होती. मधल्या काळामध्ये काल ख-, ख-, खंड पडला, मात्र मागच्या तीन वर्षापासून पंढरीश पांडुरंगासाठी त्या ठिकाणी सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा काढण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि हा निर्णय घेत असताना पहिल्याच वर्षी साडेतीन हजार भावी भक्त त्या, त्याच्यामध्ये सहभागी झाले. भावी भक्ताच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद असतो. आम्ही पंढरीश पांडुरंगाच्या दर्शनाला चाललोय आणि ते जात असताना सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांच्या बरोबर चाललोय, याचा एक वेगळा आनंद प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये अनुभवायला मिळतो.
आध्यात्मिक कार्यासाठी संत श्री शेख मोहम्मद महाराज यांनी जे आहे तर ते श्रीगोंद्याची निवड केली होती आणि आज याच श्रीगोंद्याचं ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे शेख संत मोहम्मद महाराज यांचा पालखी सोहळा श्रीगोंद्यावरून पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. उमेर सय्यद, pudhari news, अहिल्यानगर.